टिकेकरवाडीत रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्यानं घरावरील पत्रे उडाले, विजेच्या तारा तुटल्या आणि झाडं उन्मळली.
होटगी परिसरातील टिकेकरवाडी इथं रविवारी सायंकाळी 4च्या सुमारास वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. या वादळामुळे जुनी झाडं उन्मळून पडली असून गावातील घरावरील पत्रे उडून गेले, तर काही घरांवर झाड पडल्यानं घरांची पडझड झाली. विजेचे खांब आणि तारा तुटून पडल्यानं वीज पुरवठाही खंडित झाला. ऐन उन्हाच्या गरमीत पावसाच्या थंडाव्यामुळं नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात असलं तरी टिकेकरवाडी येथील नागरिकांना मोठा फटका बसला असून लाखो रुपयांचं नुकसान झालं. तासभर पडलेल्या पावसामुळं ग्रामस्थांची तारांबळ उडाली. या नुकसानीमुळं ग्रामस्थांनी तहसीलदार आणि तलाठी यांच्याशी संपर्क साधला. अद्याप गावात कोणत्याही अधिकाऱ्यांनी भेट दिली नव्हती. गंगू निखिल सकट, दत्तूसिंग राजपूत, ललिता लोंढे, भौरम्मा अर्जुन बिराजदार, रमजान शेख, शगेरा शेख, बानू शेख आदी गावकऱ्यांचं नुकसान झालं.